श्री विठ्ठल. नर्मदे हर. ओम नम शिवाय. निवृत्तीनाथ महाराज की जय. श्री सोपान महाराज यांच्या हस्ते श्रीफळ फोडत आहेत. ही वारी जी आहे ही त्र्यंबकेश्वरला निवृत्तीनाथ महाराज यांच्या इथं पहारी गावावरून चालत जायचे आहे. तरी इथे सर्व जमलेली महाराज मंडळी आहेत आणि ट्रकमध्ये बरीच मंडळी आहे. तरी हा जो ब्लॉग आहे हा विशाल पाटील यात्री एक्सप्रेसवाले त्यांचा ब्लॉग आहे. सेकंड कॅमेरामॅन मी आहे. ते गेलेले आहेत नर्मदा परिक्रमेला आणि माझा धनंजय पण त्यांच्यासोबत आहेत, नर्मदा परिक्रमा करत आहेत. ते जवळजवळ आता वीस बावीस दिवसानंतर वीस बावीस दिवसानंतर ह्याला गेलेले आहेत नर्मदे परिक्रमेला.
चला त्र्यंबकेश्वर.
सध्या सध्या शूलपाणी जंगल लागलेलं आहे त्यांना. दहा बारा काहीतरी डोंगर चढून पुढे एकशे सत्तावीस डोंगर त्यांना चढायचे, चढून उतरायचं आहे. आणि ते नर्मदा परिक्रमा असतो आमची इकडे वारी पूर्ण होत आहे त्र्यंबकेश्वरची. श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल माऊली.
श्री सद्गुरु ज्ञानेश्वरादी पुंडलिक
आज त्र्यंबकेश्वर येथे पहारी गाव येथून
श्री ज्ञानदेव तुकाराम.
दिंडी निघत आहे त्र्यंबकेश्वरच्या दिशेने.
सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज की.
निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आहे आणि ही बघा पहारे गावातून निघालेली दिंडी आहे.
राम कृष्ण हरी. या ना तुम्ही माझ्याजवळ या. पांडुरंग माईक घे.
आपले जे यात्री एक्सप्रेसचे जे विशाल पाटील हे करणारे व्हिडिओ त्यांच्यासाठी मी आता हे सेकंड कॅमेरावरून काम करत आहे.
जय जय राम कृष्ण हरी.
आणि ही जी दिंडी आहे ती पारेगाव येथून त्र्यंबकेश्वर येथे प्रस्थान होत आहे.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे.
कोपरखैरणे, Navi Mumbai चे पारेगावचे सर्व मंडळी आहे.
जय जय राम कृष्ण हरी.
ते विशाल पाटील आणि धनंजय महाराज हे नर्मदा
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी.
परिक्रमेला गेलेले आहे. आजच्या दिवशी ते शूलपाणी
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी.
जंगलामध्ये
जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
मार्गक्रमण करत आहे.
जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण हरे. हरी जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम. तुका म्हणे गोजिरिया विठोबा पाया पडू द्या.
कोंड कोंडून धरिना जीवा
अरे जाऊ द्या, गाडीला जाऊ द्या. तुका म्हणे गोजिरिया विठोबा पाया पडू द्या.
कोंड कोंडून धरिना जीवा
जय विठ्ठल माऊली.
विठोबा रखुमाई.
नर्मदे निवृत्तीनाथ महाराज, त्र्यंबकराज महाराज की जय.
टाळकरी आहेत ना, पुढे चला. विनेकरी मागे राहू द्या, टाळकरी पुढं. आर.
आ ज्ञानो विष्णू मधुसूदन मुरारी
देवी तो नरहरे पांडुरंगा.
देवी तुला पांडुरंगा.
ऐशी गाणी करिता विठ्ठल पावला.
ऐशी ग्लानी करिता विठ्ठल पावला.
नैवेद्याची विधान.
हे धर, रसा वरचा रसा टाका ना याच्यात.
अच्युता वामना दशरथ नंदना.
घेता नाम घ्या श्री हरी. भाऊ भाऊ बसा समोर. ऊन आहे नाही नका त्यांना. तुकार पंढरीनाथ ज्ञानोबा
अशा प्रकारे दुपारच्या जेवणाच्या ठिकाणावर पोहोचले आहोत.
तुकाराम सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज की, त्र्यंबकराज भगवान की, मैया की.
पा पारे इथनं महाराज की जय.
हर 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 सर्व नर्मदे हर.
जय जीवनभर.
जिंदगीभर
अशा प्रकारे आम्ही दुपारच्या जेवणाच्या ठिकाणी पोहोचलो आहोत.
काय शब्द
त्र्यंबकेश्वर यात्रा करत असताना पहारे गाव येथून निघालेली दिंडी, ही दिंडी वैकुंठवासी हबप
रघुनाथ महाराज.
रघुनाथ महाराज कोपरखैरणे यांच्या नेतृत्वाखाली आणि हबप महाराज पुंडलिक बाबा पहारे यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या संचालक श्री हबप ज्ञानराज महाराज, पुंडलिक बाबा तर आहेत, ज्ञानराज महाराज, असे सर्व मंडळी नवी मुंबईतील पहारे गावातील जेवणाच्या ठिकाणी पोहोचलेले आहे.
यांच्या अध्यक्षखाली पुंडलिक नाही पुंडलिक बाबा.
आणि हा अशा प्रकारे बघा वारकऱ्यांचं जेवण कसं आहे. तुम्ही हे बघा, हे वारकऱ्यांचं जेवण असा असा ठिकठिकाणी हे जेवण मिळत असते. तर आपण या जेवणाचा स्वाद घेऊ आणि रामकृष्ण हरी श्री निवृत्तीनाथ महाराज की जय बोलू.
तुकाराम
हे पहा, आता दुपारच्या विसाव्यातून निघालेलो आहोत आम्ही आणि त्र्यंबकेश्वरच्या वाटेने चाल करत आहोत. हा मेन रोड जो आहे तुम्ही पाहू शकता आणि समोरच आमची एक दिंडी येत आहे पहारेगावची.
ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम
आता जेवण झालेलं आहे, त्याच्यामुळे आस्ते आस्ते चालत आहेत.
ज्ञानोबा
थोड्या वेळाने त्याचा जोर पकडला जाईल.
ज्ञानोबा तुकाराम.
रामकृष्ण हरी विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. निवृत्तीनाथ महाराज की जय, त्र्यंबक महाराज की जय. नर्मदे हर. आता ही जी पहारे गावची.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
आता तिथं चहा पाणी करायचा, थांबायचं नाही बरं का.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
सुप्रभात मंडळी, हे पाहू शकता, हे वाड्याजवळ गात्रे गाव आहे. गात्रे गावाजवळून आपले आता सकाळी दिंडी निघाली आहे. श्रीहरी विठ्ठल. हे विशाल पाटील जे आहेत यात्रे एक्सप्रेसचे, ते काय येऊ शकले नाही कारण ते परिक्रमेला आहेत. धनंजय महाराज, विशाल महाराज हे नर्मदा परिक्रमा करीत आहेत. सेकंड कॅमेरा म्हणून मी थोडस शूट करून दाखवतो तुम्हाला. ही जी त्र्यंबकेश्वरला वारी निघाली आहे, ही पहारे गावातून रघुनाथ महाराज यांच्या नेतृत्वाखाली श्री पुंडलिक बाबा पहारेगाव यांच्या अध्यक्षता अध्यक्षतेखाली ज्ञानराज महाराज वगैरे सगळे नवी मुंबईचे माणूस, Varkari, पहारेगावचे Varkari सर्व मंडळी आलेले आहे. पाहू शकता तुम्ही. श्री हरी जय विठ्ठल.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
हे पहा, चंद्रदेव दिसत आहेत आणि हे पहा सूर्यनारायण उगवले आहेत. अशी प्रकारची ही तुम्ही पाहू शकता दिंडी त्र्यंबकेश्वर येथे चाललेले आहे निवृत्तीनाथ महाराज यांच्या दर्शनाला.
भोलेनाथांच्या दर्शनाला. ब्रह्मा, विष्णू, महेश असे तीन रूप एकत्रित आहेत. असे हे त्र्यंबकेश्वर क्षेत्र, येथे ही पायी दिंडी चाललेली आहे. आम्ही नवी मुंबईचे Varkari, पहारे गाव भिवंडी येथून आम्ही निघालो आहोत. पहारे गावच्या इथनं दिंडी निघालेली आहे. पुंडलिक महाराज पहारेगाव यांच्या अध्यक्षतेखाली. तुम्ही पाहू शकता, अनेक दिंड्या इथे, अनेक दिंड्या आहेत. पुढे तुम्ही पाहू शकता, याच्या पुढे भरपूर गेलेल्या आहेत दिंड्या, याच्या मागे पण भरपूर आहेत. जसं ज्याला जमतंय तसं दिंडीचा प्रवास सुरू होत आहे, परंतु भरपूर दिंड्या असतात. रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय. जय निवृत्तीनाथ महाराज. नर्मदे हर. श्री विठ्ठल.